नमस्कार मंडळी, तर कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की कसा रविवारी आम्ही ठरवलं की चुला बनवायचा. तर सकाळी 10, 10:30 वाजता सुरुवात केली होती चुला बनवायला. तर दुपारी बघा 12:30पर्यंत हा चुला बनवून तयार केला होता. मग त्याला सुकायला ठेवला. तर आणि मुलींनी ठरवलं की दुपारी सुकला चांगला, मग 4 वाजता, 4, 4:30 वाजता, म्हणजे त्या एक्साईट झाल्या होत्या कधी आता चुला पेटवतो म्हणून. मग त्यांनी हिने छान रांगोळी काढली गायत्रीने आणि तिची पूजा करून घेतली. म्हणजे तिला असं झालं होतं कधी मी चुला पेटवतो, म्हणजे काय विचारू नका. सारखे 10 वेळा बघायला गेले असतील, सुकला का, सुकला का, सुकला का. आणि एकदा सुरुवात केली. मग आता पूजा वगैरे झाली आणि आता चुला पेटवायला तयार केलं. ह्यांना वाटलं चुला पेटवायचं म्हणजे काय सहज होऊन जाईल, पण सांगू 4 ते 5 एक तास झाला असेल आम्हाला फक्त चुला पेटवायला. आणि त्यामध्ये ह्या दोघींची नुसती भांडणं होत होती. तिला वाटत होतं मलाच येते, तिला वाटतं मलाच येते. ह्या दोघींच्या भांडणामध्ये चुला पेटवायला एक तास गेलाच गेला बरोबर. आणि मग काय काय करून कुठे आम्ही सुकी पानं टाकत होतो झाडाची, कुठे कागद पेटवत होतो, कुठे काय काय करून, पण तो काही पेटत नव्हता. आणि मग या दोघींची त्यामध्ये भांडणं होत होती, हे टाकू नको, तू ते हे करू नको. बापरे, यांना वाटत होतं की ते सोपं आहे चुला पेटवणं. चुला तर नव्हता पेटत, नुसतं धूरच होत होता.
अगं हात फूक नको मारू.
पण खूप प्रयत्न करून शेवटी एक तासानंतर चुला पेटला.
हे टाक ना पहिला पानं टाक ग सुकी सगळी.
आणि त्यासाठी मला माझे व्हिडिओ मला काही करता आले नाही जेव्हा चुला पेटला त्यापर्यंत.
मग तू पेटव ना तिथे त्याला. बाजूला हे पाहिजे.
आणि मग बघा चुला पेटल्यावर आम्ही पहिला त्याच्यावर पाणी गरम करायचं ठरवलं.
झालाच जाणार सगळं धूर.
आणि असं मग आमच्या चुलाचं उद्घाटन झालं पाणी गरम करून. तर पाणी गरम करत असताना मग त्या बोलल्या नाही आपण चहा आणि ह्याच्यावरती मॅगी बनवू. त्यांना म्हटलं अगं ह्याच्यावर नाही होणार, पण नाही ते ऐकायलाच तयार नाही. मग शेवटी पाणी गरम झाल्यानंतर त्यांनी काय केलं, त्याच्यावरती चहा बनवायचं ठरवलं.
हे शहाणपणा तुझा करू नकोस हं तिथे.
आणि मग बघा अशा प्रकारे त्याच्यावरती चहा तयार केला. एका साईडला चहा झाल्यानंतर ठेवला. आणि इथे बघा, कारण की टोप लहान होते आणि चुला मोठा झाला, त्यामुळे काय त्या टोप राहत नव्हते, म्हणून त्यांनी जुगाड केला. सळी जी होती अशा लोखंडी, त्याच्यावरती मग टोप ठेवला. हे बघा पाणी गरम ठेवलं आहे, काय करायचं तर मॅगी करण्यासाठी. आणि बघा मग इथे मॅगी झाली पाण्यामध्ये गरम. बापरे. आणि मग शेवटी आम्ही जो 4ला कार्यक्रम चालू केला होता चुल्याचा उद्घाटनाचा, तो आमचा 6, 6:30 वाजता मॅगी बनवून पूर्ण झाला. कशी वाटली व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय. <laughs> Bye bye. या.